तुमचा पहिला प्रश्न आहे, द्राक्ष उत्पादनात भारताच्या कोणत्या राज्याचा प्रमुख स्थान आहे? A Uttar Pradesh, B Maharashtra, C Haryana, D Karnataka. याचे उत्तर आहे बी महाराष्ट्र. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील भीमाशंकर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र कुठे स्थित आहे? A Nashik, B Pune, C Solapur, D Aurangabad. याचे उत्तर आहे बी पुणे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या शहराला मिंटा म्हणून ओळखले जाते? A Pune, B Mumbai, C Nashik, D Aurangabad. याचे उत्तर आहे बी मुंबई. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सोनार किल्ला हा मराठी चित्रपट कधी प्रदर्शित झाला? ए 1974, बी 1980, सी 1978, डी 1992. याचे उत्तर आहे सी 1978. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीवरील सर्वात जास्त समुद्रकिनारा कोणत्या देशाचा आहे? A Bharat, B Brazil, C Russia, D Australia. याचे उत्तर आहे सी रशिया. तुमचा पुढचा प्रश्न आहे, गड, किल्ले आणि पाणी यावर आधारित कोणता प्रसिद्ध मराठी पुस्तक आहे? ए किल्ल्यांचा इतिहास, बी गड किल्ले, सी किल्ला नकाशा, डी पाणीचा इतिहास. याचे उत्तर आहे बी गड किल्ले. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पंडित नेहरूंनी दिलेल्या आदर्श राज्याच्या रूपरेषेचे नाव काय आहे? ए पंडित नेहरू योजना, बी गोलमेज परिषद, सी भारतीय संविधान, डी समतावादी भारत. याचे उत्तर आहे डी समतावादी भारत. तुमचा पुढचा प्रश्न आहे, उद्याच्या युगातील नायक म्हणून ओळखले जातात कोण? A Pandit Nehru, B Swami Vivekananda, C Bhagat Singh, D Rajguru. याचे उत्तर आहे बी स्वामी विवेकानंद. तुमचा पुढचा प्रश्न आहे, काही वर्षांपूर्वी कोणत्या भारतीय चित्रपटाने ऑस्कर साठी नामांकित होण्याचे ऐतिहासिक काम केले? A Mother India, B Lagaan, C Slumdog Millionaire, D The Lunch Box.
याचे उत्तर आहे बी लगान. तुमचा पुढचा प्रश्न आहे, मराठी साहित्यातील गो हे टोपण नाव कोणत्या लेखकाचं आहे? ए व पु काळे, बी पु ल देशपांडे, सी कुसुमाग्रज, डी ना सी फडके. याचे उत्तर आहे बी पु ल देशपांडे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्यातील कोणत्या गावात राज्याभिषेक किल्ला आहे? ए किल्ले राजगड, बी किल्ले सासवड, सी किल्ले पन्हाळा, डी किल्ले सातारा. याचे उत्तर आहे डी किल्ले सातारा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय वंशाचे पहिले ऑस्कर विजेते कोण? A Gulzar, B Ravi Shankar, C Bhanu Athaiya, D Satyajit Ray. याचे उत्तर आहे सी भानू अथैया. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील सपोर्टिव्ह चांदी कशासाठी प्रसिद्ध आहे? ए पोशाख उद्योग, बी शिंपल्याचा कारागिरी, सी शहरी वाढ, डी छापील साहित्य. याचे उत्तर आहे बी शिंपल्याचा कारागिरी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, गंगाधर माणकसाजी हा कोणत्या राज्याचा प्रसिद्ध लोककलाकार आहे? A Maharashtra, B Madhya Pradesh, C Uttar Pradesh, D Rajasthan. याचे उत्तर आहे ए महाराष्ट्र. तुमचा पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठं मासेमारी क्षेत्र कोणत्या देशाच्या समुद्रात आहे? A Bharat, B Australia, C America, D Japan. याचे उत्तर आहे सी अमेरिका. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील गड किल्ल्यांतील राजा म्हणून ओळखला जाणारा प्रसिद्ध किल्ला कोणता? ए किल्ला सासवड, बी किल्ला रायगड, सी किल्ला दुर्ग, डी किल्ला कन्हेरी. याचे उत्तर आहे बी किल्ला रायगड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारत देशाच्या इमारती या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? A Babasaheb Ambedkar, B Pandit Nehru, C शम ना नवरे, डी ग ना नेर्लेकर. याचे उत्तर आहे बी पंडित नेहरू.